दरे गावी आलेल्या एकनाथ शिंदेंची प्रकृती बिघडली, नागरिकांच्या भेटी टाळल्या, शिंदे गटाच्या नेत्यालाही माघारी परतावं लागलं. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या आपल्या साताऱ्यातील मूळ गावी आले आहेत. सत्ता स्थापनेच्या धावपळीतच ते गावी आल्यानं अनेक चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता गावी आल्यानंतर शिंदेंची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येते. त्यांच्या दरे येथील बंगल्यावर डॉक्टरांची टीम दाखल झाली आहे. त्यांच्या शरीराचे तापमान एकशे चार अंश असून नुकतेच त्यांना सलाईन लावल्याचं सूत्रांकडून समजतंय. प्रकृतीच्या कारणास्तव शिंदे आज बाहेर पडले नाहीत. त्यांनी घरीच आराम करणं पसंत केलं. ऐन राजकीय घडामोडींच्या काळातच शिंदे यांची प्रकृती बिघडली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर आता मुख्यमंत्रीपदाचा मान कुणाला मिळणार यावरून स्पर्धा सुरू आहे. मुख्यमंत्रीपदाची माळ देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडण्याची शक्यता आहे. ऐन शपथविधी सोहळ्याची वेळ जवळ येते तोच नाराज एकनाथ शिंदेंनी थेट गाव गाठलंय. ऐन अमावस्येला एकनाथ शिंदे गावी गेल्यानं चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान एकनाथ शिंदे नाराज होऊन आपल्या गावाला निघून गेले, त्यांच्या गावात अशी कोणती देवी आहे असं म्हणत संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. दीपक केसरकर माघारी गेले. शिंदे गटाचे नेते माजी मंत्री दीपक केसरकर हे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला त्यांच्या दरे या गावी आले होते. मात्र एकनाथ शिंदे यांची तब्येत ठीक नसल्यानं केसरकर यांना बंगल्याच्या गेटवरूनच माघारी परतावं लागलं. दरम्यान केसरकर मुंबईला रवाना झाले.